नमस्कार मित्रांनो, एखाद्या स्त्रीला जेव्हा तुम्ही आवडू लागता तेव्हा ती काय इशारे देते तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिला इशारा खूप इम्पॉर्टंट आहे. पहिला इशारा असा आहे, सिरियसनेस. जर खरंच तुमच्यावर खूप प्रेम करत असेल तर ती तुमच्याबद्दल सिरियस असते. जर तुम्हाला वाटत असेल की ती तुमचा पार्टनर नाही तर तुमच्या प्रेमात कोणी असेल तर तुमच्यासाठी खूप सिरियस झालं असेल तर ती तुम्ही खुश व्हा. तुम्हाला असं कोणी भेटलं आहे की जे तुमच्यावर सिरियस आहे. आजकाल अशी लोकं हलक्यात घेतात किंवा टाईमपास म्हणून खूप भेटतात. जर तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये अशी व्यक्ती आहे जी तुमच्यावरती प्रेम करते तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की अशा व्यक्तीच्या प्रेमाला कधीच हलक्यात घेऊ नका. कारण हजारो केसेस असे पाहिले आहेत की ज्याने पण ही चूक केली आहे की त्याचा पार्टनर खरं प्रेम करत होता आणि सिरियसली होता आणि त्या व्यक्तीने ते सिरियसली घेतलं नाही तर आजही ती व्यक्ती रडताना दिसते. म्हणून मित्रांनो, तुम्ही अशी चूक करू नका. जेव्हा ती तिच्या व्यवहारात बदल होतात. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं पाहिलं आहे की जेव्हा एखाद्या स्त्रीला तुम्ही आवडू लागता तेव्हा स्त्रीच्या व्यवहारात बदल होतात. स्त्री एखाद्या पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा तिच्या व्यवहारात अचानक बदल आपल्याला दिसतात आणि ती लहान मुलांसारखे करते. तिचा स्वभाव चंचल असतो, तिची बोलण्याची पद्धत बदललेली असते. हा बदल हेच सांगत असतो की ती महिला तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, जेव्हा पण हा खूप महत्त्वाचा इशारा आहे. तिसरा, जेव्हा पण रागवणे. रागवणे म्हणजेच कोणीही तुमच्यावर असंच रागवत नाही. तर मित्रांनो, प्रेम करत असेल तर ती व्यक्ती रागवते आणि चूक खूप मोठी असेल तर राग जास्त दिवस पण टिकेल. पण इथे आपण रागवणे यावर बोलत नाही. तर मित्रांनो, रागवलो पण आणि शांत झालो पण, बस म्हणजे रागवलो पण नाही आणि राग आला पण नाही. म्हणजेच मित्रांनो, प्रेम तर असतं आणि तो राग तिथे जास्त काळ टिकत नाही. तर मित्रांनो, याचा अर्थ तुम्ही ती व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करते. कारण कितीही मोठं भांडण झालं तरी ती व्यक्ती शेवटी तुमच्याजवळ प्रेमाने बोलेलच. नंबर 4, मित्रांनो, जेव्हा नजर चोरणे. कोणतीही महिला तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला प्रत्येक वेळी चोरून चोरून पाहते. ऑफिस असो किंवा दुसरी कोणतीही जागा, ती तुमच्याकडे लगातार पाहत राहील आणि पाहतच राहील. मित्रांनो, जेव्हा तुम्ही नजर मिळवण्यापासून तुम्ही तिच्याकडे पाहाल आणि ती नजर मिळवण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हाला तोपर्यंत पाहत राहील जोपर्यंत तुम्ही तिला पाहत नाही. याशिवाय तुम्ही तिला चुकून देखील शारीरिक संपर्क केला आणि तो तिला नॉर्मल वाटत असेल तर मित्रांनो, हा संकेत आहे ती तुमच्यावरती प्रेम करते. कारण स्त्रीला तुमचा टच नॉर्मल वाटतोय हा इथेच एक महत्त्वाचा गोष्ट आहे किंवा ह्या महत्त्वाचा संकेत आहे की तिला तुमचा टच आवडतोय.
मित्रांनो, नंबर 5, व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न. जर एखादी स्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारते, जसं की तुमचं कोणावर प्रेम आहे नाही तर तुमच्या प्रेमसंबंधाविषयी विचारते, हा एक संकेत आहे की ती तुमच्याप्रती विशेष इंटरेस्टेड आहे. ती जीवनातील काही नकारात्मक काही गोष्टी तुमच्यासमोर ठेवते जे हे दाखवतात की ती तुमच्याजवळ राहण्याचा प्रयत्न करते. कारण कोणतीही स्त्री आयुष्यातील गोष्टी त्याच पुरुषाला सांगते ज्याला ती पसंत करते. Everything is share. मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर ती त्याच्या मनातील सर्व गोष्टी शेअर करेल. म्हणजेच आयुष्यात दिवसभरात जे काही घडलं, फ्रेंडसोबत जे काही झालं, त्या सगळ्या गोष्टी ती एकत्र करून जेव्हा तुम्ही भेटता तेव्हा ती समोरासमोर भेटल्यावर ती सगळं सांगत असेल तर मित्रांनो, हा इशारा आहे की ती तुम्हाला तुमच्यावरती प्रेम करते. कम्फर्टेबिलिटी. जेव्हा कोणता पुरुष पहिल्या भेटीतच कोणत्या महिलेला पसंत करतो तेव्हा तिच्या भावनांची कदर करतो. जसं स्त्री एखाद्या पुरुषाला जेव्हा पसंत करते ती तेव्हा त्याच्या भावनांची कदर नक्कीच करते, त्याला नक्कीच ती त्याला रिस्पेक्ट देते. तर मित्रांनो, हा पण एक इशारा आहे की जेव्हा समोरून स्त्री तुम्हाला रिस्पेक्ट देते, तुमची मतं विचारात घेते, याचा अर्थ ती तुमच्यावरती खरंच प्रेम करते. आणि नंबर 6, जेव्हा स्त्री तुमचं कौतुक करते, पहिल्याच भेटीत कोणीच कौतुकाचं पूल बांधत नाही, पण ती स्त्री तुमचं कौतुक करते, तिच्या केसांवरून तुमच्यासमोर हात फिरवते, तिचे कपडे व्यवस्थित करते आणि तुमचं लक्ष तिच्याकडं अट्रॅक्ट करण्याचा जेव्हा तिचा प्रयत्न असतो तर मित्रांनो बघा, म्हणजे तुम्ही काहीतरी करताय आणि ती तिथं तुमचं लक्ष जाण्यासाठी ती तिकडनं मोठ्या आवाजात बोलेल किंवा एखादा असा काही शब्द बोलेल ज्याने तुम्ही तिच्याकडे पाहाल आणि तुमचं तिच्याकडे अटेन्शन खेचण्याचा ती प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, हा इशारा सांगतो की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. पुढचा इशारा असा म्हणजे कॉल नाही तर मेसेज करणे. जर महिला तुम्हाला अशा वेळेस मेसेज करत असेल की ती वेळ सामान्य नाही, तेव्हा हा एक संकेत आहे की ती तुमच्याविषयी खूप विचार करते आणि तुमच्याबद्दल ती भावनिक आहे. खास करून ती महिला रात्री उशिरा किंवा अचानक कॉल करते तेव्हा तुम्ही समजून जा की ती तुम्हाला जुळवून घेण्याचा प्रयत्न करते. जेव्हा स्त्री आकर्षित होत असते, तिला पुरुष आवडू लागतो, तेव्हा ती असे प्रयत्न नक्कीच करते. तिच्या पायाने ती इशारे देते, कारण जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला आकर्षित होते किंवा ती त्याला पसंत करत असते तर ती तिच्या पायांनी इशारे देते. जेव्हा तुम्ही तिच्या जवळ बसलेला असता तेव्हा ती तुम्हाला टच करण्याचा पायाने प्रयत्न करते. तर हा संकेत आहे की ती तुमच्या प्रेमात आहे. तेव्हा समजून जा ती पूर्णपणे तुम्हाला लाईक करते. ती परपुरुषाशी असं बोलेल की ज्यामुळे तो पुरुष तिच्याकडे जास्त आकर्षित होईल किंवा ती तुमच्यावरती जर प्रेम करत असेल तर तुमच्याशी देखील असं बोलेल की तुम्ही सहज तिच्याकडे आकर्षित व्हाल. आणि तिचा प्रयत्न असतो की ती त्या पुरुषासोबत जास्त फ्रेंडली राहते.
मित्रांनो, हा इशारा सांगतो की ती तुमच्या प्रेमात आहे. आता मित्रांनो, तुमची बाजू घेते. जेव्हा स्त्री तुमच्याकडे प्रेमात असते, तिला तुम्ही आवडता, तुमच्याकडे ती आकर्षित होत असते, तेव्हा ती तुमची बाजू घेते. मग परिस्थिती कशीही असो, तुम्ही एखाद्या सभेत असो, सामान्य मीटिंगमध्ये असो किंवा ती महिला तुमच्याच बाजूने बोलेल. मित्रांनो, जिथे कोणी तुमच्या विरोधात जरी बोलत असेल तर ती स्त्री तुमची बाजू घेऊन तुमची प्रशंसा करते, तुमच्या कामात मदत करण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. तर मित्रांनो, हा संकेत स्पष्ट सांगतो की ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे, तिला तुम्ही आवडू लागला आहात, ती तुम्हाला तिच्या जवळ ठेवण्याचा तिची प्रयत्न असतात. ईर्ष्या, जेव्हा ती तुम्हाला एखाद्या कलिग स्त्रीबरोबर पाहते तेव्हा ती जेलसी फील करते. तर हा संकेत सांगतो की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे, तिला तुम्ही दुसऱ्या स्त्री तुम्हाला ती दुसऱ्या स्त्रीबरोबर पाहून नाराज होते किंवा ती तुमच्यापासून नजर हटवते, तर तेव्हा हा संकेत तुम्हाला ती पसंत करते हाच सांगतो. तुम्हाला ती घेऊन भावूक होते, ती गोष्ट साफ साफ समजते की ती तुमच्यावरती प्रेम करू लागली आहे. मित्रांनो, या गोष्टी तेव्हाच घडतात जेव्हा तिला एखादा पुरुष आवडू लागतो. मित्रांनो, अशा गोष्टीमधून तुम्ही सहज समजू शकता की स्त्रीला पुरुष आवडू लागला आहे आणि हे त्याच पुरुषासोबत घडतं ज्याला ती पसंत करते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पाठवा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला भरभरून तुम्ही साथ द्या अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.